नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हवर मी मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. काही फेऱ्या झालेल्या आहेत, पोस्टल मतदानाची गिनती झालेली आहे. माझ्यासोबत वरिष्ठ पत्रकार पाटील साहेब, या निवडणुकीकडे कशा पद्धतीनं बघताय? निकाल फिरताना दिसत आहे.
सुरुवातीच्या ट्रेंडमध्ये आता हे ट्रेंडच म्हणता येईल आपल्याला. लातूर जिल्ह्यातला साही मतदारसंघात मोठी चुरस आपल्याला बघायला मिळते. महायुती आणि महाविकास आघाडी अशाच लढती या सहा मतदारसंघामध्ये आणि जवळपास महाराष्ट्रभरही तसंच चित्र आहे. आपण आता औसापासून सुरू करू. औसा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे अभिमन्यू पवार हे त्या ठिकाणी आघाडीवरती आहेत. निलंगामध्ये भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर आघाडीवर आहेत. उदगीरमध्ये, उदगीर या अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, संजय बनसोडे हे त्या ठिकाणी जवळपास 5,000 मतांच्या पुढं त्यांची आघाडी आहे. तर अहमदपूरमध्ये तिरंगी लढत आपल्याला बघायला मिळते. अहमदपूरमध्ये मोठी चुरस या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेली आहे. भल्या भल्यांना तिथलं प्रेडिक्शन करणं म्हणजे कोण निवडून येईल हे सांगणं सुद्धा अवघड झाले आहे. त्या ठिकाणी भाजपचे बंडखोर आहेत गणेश हाके, शिट्टी या चिन्हावरती उभे आहेत, ते त्या ठिकाणाहून आघाडीवरती आहे. विनायकराव पाटील आणि त्यांच्यामध्ये आणि बाबासाहेब पाटील जे विद्यमान आमदार आहेत, त्या तिघांमध्ये खरी या ठिकाणी लढत आहे. लातूर ग्रामीणमध्ये पाचव्या फेरी अखेर भाजपचे रमेश अप्पा कराड हे 855 मतांनी त्या ठिकाणी आघाडीवरती आहेत. तिथं धीरज विलासराव देशमुख आणि रमेश अप्पा कराड अशा या दोघांमध्ये चुरस आहे. लातूर शहराचं बोलायला झालं तर ही खरं तर महाराष्ट्रातल्या चर्चेत मतदारसंघापैकी हा एक आपला लातूर शहर मतदारसंघ आहे. काँग्रेसचे नेते अमित देशमुख आणि भाजपच्या अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्यामध्ये इथं लढत आहे आणि पाचवी फेरी अखेर जवळपास 1000 मतांनी अर्चनाताई पाटील चाकूरकर या पुढं आहे.
खरोखरच आपण ही जी टक्केवारी जी वाढलेली आहे ते लाडक्या बहिणीचा काय परिणाम दिसतो का याच्यावर?
निश्चितपणे लाडक्या बहिणीचा काही अंशी का होईना या ठिकाणी परिणाम होताना दिसतोय. मात्र ज्यावेळेस या निवडणुकीच्या काळामध्ये मतदारांशी बोलणं झालं तर काही मतदार असेही म्हणत होते की जर महाविकास आघाडीनं महालक्ष्मी योजना 3000 आणली तर मग आम्हाला आणखीन त्याचा बेनिफिट होऊ शकतं. तर तिथं सुद्धा दोन मतप्रवाह ह्या लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्या भगिनी आहेत त्यांच्यामध्ये दिसून आलेला आहे. आता ह्याचा कितपत इम्पॅक्ट होईल हे आता हे दुपारपर्यंत आपल्याला लक्षात येऊन जाईल.
अमित देशमुख चे मोठे मोठे होर्डिंग लागले होते, बॅनर लागले होते की भावी मुख्यमंत्री म्हणून, त्यांना कुठेतरी दगाफटका होताना दिसत आहे.
आता सुरुवातीच्या ट्रेंडमध्ये तर अमित देशमुख पिछाडीवरच आहेत, त्याच्यामुळं ते पिछाडीवर आहेत आणि आणखीन जवळपास 21 राऊंड बाकी आहे, त्याच्यामुळे आपण 21 राऊंडपर्यंत वाट बघूयात नेमकं काय होतं ते.
खरोखरच ज्या पद्धतीनं अर्चनाताई, डॉक्टर अर्चनाताई पाटलांचा ज्या पद्धतीनं अमित देशमुखने आर्ची परशाचा उल्लेख केला, त्याचा काय परिणाम झालेला दिसतो?
काही अंशी काय होणार त्याचा परिणाम होईल असं वाटतं, कारण भाजपच्या मंडळीकडनं तो व्हिडिओ सोशल मीडियामध्ये, समाज माध्यमामध्ये चांगलाच व्हायरल करण्यात आला होता आणि नेमका प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काही मिनिटं बाकी असताना त्यांचं हे वक्तव्य आलं होतं. त्याच्यामुळं भाजपने आता आपल्या परीनं प्रयत्न केलेत की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचेल आणि त्याचं बेनिफिट कसं मिळवता येईल याचा प्रयत्न भाजपकडनं पूर्णपणे झालेला आहे. कसा परिणाम होईल आता आपल्याला थोड्या वेळात समजून येईल, पण काही अंशी का होईना त्याचा फटका बसेल असं दिसतंय.
साहेब, महाआघाडीला पिछाड्यावर जाताना दिसत आहे आणि महायुती जी आहे ते आता आपलं बहुमत सिद्ध करताना वाटचाल करत आहे, त्याच्याकडे कशा पद्धतीने बघता?
नाही, एकंदरीतच लोकसभेच्या नंतर भारतीय जनता पार्टीने म्हणजेच महायुतीने ज्या पद्धतीने संपूर्ण राज्याचं अवलोकन केलं आणि राज्यामध्ये जे काही 2.5 ते 5% मतं हे कुठंतरी निकाल घेण्यामध्ये कमी पडले, हे त्यांना लोकसभेच्या ट्रेडवरून दिसून आलं. त्यानंतर त्यांनी विविध योजनांचा धडाका लावला. एवढंच नाही तर कधी नव्हे ते म्हणजे निवडणुकांच्या 6 महिने अगोदरपर्यंत कुठल्याही शासकीय योजनांचा लाभ देणे म्हणा किंवा नव्या योजनांना मंजुरी देणे किंवा नव्या योजना सुरू करणे असा ट्रेड नसतो. परंतु या सरकारने उद्या आचारसंहिता लागणार आहे त्याच्या आदल्या दिवशी लाडक्या बहिणीचे हप्ते हे आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती टाकले. त्याच्या अगोदर त्यांनी राखी पौर्णिमेला लाडक्या बहिणीचे जे काही पैसे होते ते खात्यावर टाकले. नंतर दिवाळीमध्ये भाऊबीजीची भेट म्हणून टाकले. आणि एकंदरीतच हा जो काही लाडक्या बहिणीला भेट देण्याचा धडाका युती सरकारने सुरू ठेवला होता आणि आपल्या हातात पैसे आले. ज्या गोरगरीब महिला होत्या त्यांच्या आयुष्यामध्ये कधीच एवढी मोठी रक्कम त्यांनी बँकेच्या खात्यावरती पाहिली नव्हती. मोलमजुरी करणाऱ्या ज्या काही महिला होत्या त्यांनी कधीच पाहिली नव्हती. त्यामुळे त्यांना एक आशा निर्माण झाली या सरकारकडून. आणि जे आघाडीनं 3000 रुपयाची घोषणा केली ही घोषणा होती, घोषणेपेक्षा हातात आपल्या काय पडलंय आणि हातामध्ये कोण दिलंय यावरती महिलांनी विश्वास ठेवला आणि आपल्या लाडक्या भावासाठी म्हणून काय केलं, मताचा जो टक्का वाढलेला होता यावेळेला 95च्या नंतर पहिल्यांदाच जो काय मताचा टक्का वाढला त्यामध्ये महिलांच्या मतदानाचा सहभाग आहे, तरुणांच्या मतांचा सहभाग आहे आणि महिलांचा आणि तरुणांचं मत कॅश करण्यामध्ये युतीला या ठिकाणी यश आलेलं आहे आणि तोच ट्रेड राज्यामध्ये दिसून येत आहे. म्हणजे आता जवळपास 50% मतमोजणी झाली म्हणायला हरकत नाही आणि राज्यामध्ये जवळपास 200चा आकडा महायुतीने या ठिकाणी पार केलेला आहे. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की महायुतीने जे काही विविध योजनांचा धडाका लावला, विकास कामे सांगायला सुरुवात केली, त्याचा फायदा महायुतीला या ठिकाणी होताना दिसून येतो.
खरोखरच अत्यंत लातूरचा निकाल दोन्ही भावांसाठी अत्यंत दुःखद निकाल आहे. साहेब, दोन्हीही भावांना धक्का बसण्याचा प्रयत्न होत आहे या ठिकाणी.
दुःखद निकाल आपल्याला आत्ताच म्हणता येणार नाही, ते थोडंसं धारिष्ट असं होईल. अजून निकाल लागलेले नाही, 5 फेरी झाल्यात. लातूर शहरामध्ये जवळपास 28 फेऱ्या आहेत, आणखी जवळपास 22-23 फेऱ्या ह्या बाकी आहेत. त्याच्यामुळे ट्रेंड कुठं आता ट्रेंड सध्या भाजपच्या बाजूने आहे लातूर शहरामध्ये. आणि आपण राज्याचं बघितलं जसं आता आमच्या सहकारी मित्रांनी सांगितलं की महायुतीचा ट्रेंड हा राज्यभरात दिसतोय. हे ट्रेंड्स आहेत, त्याच्यामध्ये मागे पुढे होऊ शकतात. आता ज्या म्हणजे काही आता ही जी मतपेट्या ओपन झालेल्या आहेत EVM मशीनच्या, तर त्या ठिकाणाहून भाजप बहुल जे गावं आहेत, भाजपला पोषक असणारी गावं, असे हे अशा गावातले बूथ या ठिकाणी ओपन झाले आणि तिथं भाजप प्लस दिसतंय.
मिशन असेल, पोस्टल असेल, पोषक.
पण काँग्रेसचे पण अनेक गावं आहेत, काँग्रेसचे शहरामधले पॉकेट्स आहेत, भाजपमध्ये शहरामध्ये पॉकेट्स आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी चुरस आहे असं आपल्याला आता तरी म्हणता येईल. पण आपण जसं म्हणालात की काँग्रेससाठी थोडंसं अवघड या ठिकाणी दिसतंय, तर निश्चितपणे पूर्ण वातावरण जे आहे सध्या महायुती आणि महाविकास आघाडी अशीच चुरस आपल्याला बघायला मिळालेली आहे. रमेश अप्पा कराड हे विद्यमान विधान परिषदेवरचे आमदार आहेत, त्याच्यामुळं त्यांचा निवडणुकीचाही चांगला दांडगा अनुभव आहे. जवळपास तिसरी त्यांची ही निवडणूक आहे. 2009ला आणि 2014ला ते भाजपकडनं उभे होते आणि 2014ला जवळपास 10,000 मतांनी त्यांचा निसटता पराभव झाला होता. त्याच्यामुळे ग्रामीण मतदारसंघामध्ये त्यांचं प्राबल्य हे चांगलं आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा फाईट आहे. लातूर शहराचं बोलायला गेलं तर चाकूरकर परिवारामधले अर्चनाताई पाटील चाकूरकर या भाजपमध्ये उभा टाकलेल्या आहेत. आणि राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये ह्या दोन घराण्याचा मोठा दबदबा आपल्याला बघायला मिळालेला आहे. विलासराव देशमुख असतील, शिवराज पाटील चाकूरकर असतील, म्हणजे एका काळात खांद्याला खांदे लावून विरोधी उमेदवाराला पाडण्याची व्यूहरचना करणारे यांच्या दुसऱ्या पिढीतले म्हणजे अमित देशमुख आणि अर्चनाताई हे आता एकमेकांच्या पुढे उभा आहेत. त्याच्यामुळे खूप मोठी चुरस या ठिकाणी आहे. चाकूरकर, अर्चनाताई पाटील चाकूरकर एक महिला आहे, डॉक्टर आहे, शिक्षित आहे आणि चाकूरकर एक ब्रँड नाव त्यांच्या पाठीमागं पण आहे. त्यांच्यातली सहजता ही अनेक अनेकांना भावलेली आपण प्रचाराच्या काळामध्ये बघितलं. त्याच्यामुळे चुरस लातूर शहरामध्ये आहे, देशमुख विरुद्ध चाकूरकर अशी चुरस इथे बघायला मिळते.
खरोखरच आपण जर विचार केला, मांजरापट्टा हा ऊस उत्पादन घेणारा शेतकरी आहे, तिकडचा सुद्धा काँग्रेसच्या विरोधात जाताना मतदान दिसत आहे.
आता मी परत ते सांगतो की हा ट्रेंड्स आहे ते सुरुवातीचे. ह्या ट्रेंड्समध्ये तर काही गावामध्ये काँग्रेस मायनस आहे. आपण जवळपास 22-23 राऊंड आणखी शिल्लक आहेत. त्याच्यामुळं किती म्हणजे सहकार क्षेत्रामध्ये मोठं काम असून सुद्धा देशमुख कुटुंबियांचे जे दोन पिढीतले उमेदवार, दुसऱ्या पिढीतले धीरज असतील, अमित असतील, यांना कितपत फटका बसलाय हे आपल्याला काही वेळानंतर समजून येईल. पण काही गावामध्ये भाजप प्लस असल्यामुळं तुम्ही म्हणताय त्या गोष्टीमध्ये तथ्य दिसतं.
खरोखरच शासकीय महिला तंत्रनिकेतन लातूर या ठिकाणावरून आपण प्रत्येक अपडेट आपणापर्यंत पोच करण्याचं काम पोलीस क्राईम न्यूज करणार आहे.
हां, बोला.
मी ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मग किती झाले?
क्लिअरिटी बघा.